मित्रांनो, आपण बघतोय समोरच अं, वाघ्या सिंगल बैलाची शर्यत होती. चला दादांशी बोलूया. शेठ नमस्कार.
नमस्कार,
दादा नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव शत्रुघ्न एकनाथ जोशी,
अं, बैलाचं नाव सांगा ना.
बैलाचं नाव वाघ्या.
अं, सिंगल बैल मध्ये खेळताय, अं, कसा काय आनंद आहे आजचा?
आजचा आनंद आमचा सिंगलचा काही नियोजन नव्हता.
मा
आम्ही आमचा घरचा वासरू आणि हा वाघ्या आणलेला. तर आम्ही लाईव्ह बघितली का सिंगलचं नाव आहे, तर दोन पोरं आमची घरी होती, त्यांना सांगितलं जुकार आणि बांबू घेऊन या तुम्ही घरून.
हम्म. हम्म.
मग तेव्हा ते आले, तेव्हा नाव फिरवला.
अं, दादा जुकार आणि सिंगल बैलाला कशा प्रकारे बांध बांधणं केले जातं?
आपला जसा बांधतो ना त्याचप्रमाणे बांध बांधायला लागते, फक्त तो बांबू जरा वरून बांधायला लागते.
हा ओके ओके.
तो सांग,
दादा सुट्टीपासून तुम्ही गाडीवरती उभेच राहून आलेले, काय सांगाल?
मी त्याला हाकलाची गरज नाही लागत. मी बसलो ना त्याला नुसता आवाजच माझा बस आहे.
हा, आणि दादा तुम्ही मला वाटतं स्वतः मालक आणि स्वतः ड्रायव्हर आहात, काय सांगाल?
आता यो जेव्हापासून म्हणजे पलतो ना तेव्हापासून मी पलवतो, पण शर्तीला मी जेव्हा आमचा एक थैमान बैल होता ती गाडी पण मीच पलवायचो.
हा हम्म. हा,
आता पण म्हणजे याच्यासाठी मी बसतो, नाही तर मी बसत नाही.
फक्त एकच अं, बैलासाठी.
हा,
या बैलावरती किती प्रेम आहे तुमचा?
याच्यावर <laughs> म्हणजे घरचा याच्यावर असा विश्वास आहे ना का डोले बांधून किती पण रात्री पण म्हणजे अशी शर्त झाली तरी पण बाजूला नाही जात.
हा वा. आणि दादा म्हणजे एक अविस्मरणीय क्षण, सगळी जण कुठेतरी बघतच राहिली तुमच्याकडे. तुम्ही कालपासून म्हणजे मधल्या आठ्यापासून मला तर वाटतं वरती बोटा करूनच आलेले हात करून, काय सांगाल?
हो हो, मला तो वेगळाच आनंद होता मला. आणि देसाईला थोडी गलती झाली होती, देवबाद झाला होता बैल, ती गलती थोडीशी सुधारण्याचा प्रयत्न केला मी.
दा- ओके दादा, सिंगल बाई सिंगल बैलच अं, चालवता की आपल्या पहिऱ्यामध्ये पण पलतोय?
पैऱ्यामध्ये पण
मग कुठल्या साईडनं खास पलतोय हो?
कुठून पण आतून बाहेरून दोन्ही मार्गात आतून बाहेरून पलतो.
ओके. अं, आजची शर्यत अं, शर्यतीबद्दल काय सांगाल, कशा प्रकारे जमवली तुम्ही?
आम्ही जेव्हा हा जुकार आणि बांबू घरून माझ्या माझा भाऊ धर्मेश आणि ज्याच्या नावाने गाडी बोलते गौरव विकास पाटील, तो हे मागे होते.
हा
भाऊ तुम्ही घरी या का? तो बोलते हो, जुकार आणि बांबू घेऊन या बरं, असं असं नाव आहे. तो ते चालेल.
हम्म, हम्म, हम्म.
ते आले तेव्हा आम्ही नाव फिरवला आणि त्यांना विचारलं त्या मालकांना समोरच्या आपल्या उलवाल्यांना का बा असा असा आम्हाला टाइम लागेल, जमेल का? तो चालेल.
हम्म.
जुकार बांधायला थोडा वेळ झाला.
आजचा अंतरामध्ये गुलाल झाला, आनंद कसं काय?
भरपूर आनंद आणि सगळ्या पोरांना पण आमचा आनंद आहे.
बैलावरती किती विश्वास आहे दादा तुम्हाला?
बलवा बैलावर तर ना भरपूर विश्वास आहे.
हा
आमची दुसरी बैल आहे त्याच्यावर विश्वास नाही, पण याच्यावर एक नंबर विश्वास आहे सगळ्यांना.
प्रेम आहे तुमचं. काय सांगाल, किती दाती आहे? मला तर वाटतं पुरा झाला असेल पूर्ण.
पूर्ण म्हातारा झाले आता, जवळजवळ अकरा वर्ष पलते.
हा, म्हातारे झाले तरी पण अजून का हाकलताय? हा, अं, बघा दादांना शुभेच्छा देऊया. एक चांगला सिंगल सिंगल बैल. दादा, आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? कारण का सर्वसामान्य गाड्या मालक असतील जे किंवा बिंजोडमध्ये आपले उगावतीच दारे असतील त्यांच्यासाठी आजचा मैदान होता.
आज कसं त्यांनी पण म्हणजे थोडा गाड्या पण होत नाही एका मैदानात, छोट्या गाड्या मालक मालकांसाठी आज हा त्यांनी नियोजन केलं आहे.
हम्म.
म्हणजे चांगली संकल्पना आहे ती, म्हणजे वे- वेगळंच नियोजन आज झालं असा.
हम्म. नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या या गुलालासाठी. मस्त गुलाल, एकदम आनंद आणि तो क्षण होता जो गाडीवरती उभा राहून यायचा, तो एक वेगळाच आनंद देऊन गेला. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.